श्री स्वामी समर्थ. आज आपण ऐकणार आहोत अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा खरा जीवन प्रवास. दत्त अवतार, कृपा अवतार, जगज्जननीची कृपा ज्यांच्या प्रत्येक शब्दात होती असे परमपुरुष, ज्यांनी लाखो भक्तांना मार्ग दाखवला. स्वामी समर्थ महाराजांविषयी अनेक कथा, अनेक दत्तकथा लोकांमध्ये प्रचलित आहेत. पण आज आपण जाणून घेणार आहोत प्रमाणभूत ऐतिहासिक आधारित माहिती. त्यांचा प्रवास, उपदेश, भक्तांसोबतच्या घटना, समाधी आणि आजचा प्रवास. चला तर मग सुरुवात करूया श्री स्वामी समर्थ महाराजांचा अद्भुत प्रवास. स्वामी समर्थांचा जन्म कुठे झाला, कधी झाला याची नोंद आपल्याला कुठेही मिळत नाही. पण सर्वांनी मान्य केलेली गोष्ट म्हणजे ते श्री दत्त देवाचे अवतार आहेत. स्वामी समर्थ हे काशी, प्रयाग, गंगा, गोकर्ण, पंढरपूर, नेपाळ, हिमालय, करवीर, आंध्र प्रदेश या ठिकाणी स्वामी समर्थ फिरले. या सर्व ठिकाणी ते फिरत असताना त्यांनी असंख्य साधू, संत, विद्वान, राजे, रयत यांना भेट दिली. कधी कधी ते गंभीर ध्यानमग्न स्वरूपात असत, तर कधी सामान्य माणसाशी सहजपणे बोलत. त्यांचे व्यक्तिमत्व खरंच विलक्षण होते. ते नेहमी दिगंबर रूपात एक कापडी गोधडी सोबत ठेवून फिरत असे. त्यांची नजर, त्यांचा आवाज, त्यांचा स्पर्श भक्ताच्या मनाला वेगळाच आधार देत असे. त्यांची जगाला शिकवण, देहाचं बंधन नाही, आत्म्याचं स्वरूप जाणलं की सगळं मोकळं होतं. त्यांचा फिरण्याचा प्रवास अखेर अक्कलकोट येथे स्थिर झाला. साधारण इसवी सन 1855च्या सुमारास स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट, सोलापूर येथे आले. त्यांच्या आगमनानंतर अक्कलकोट या छोट्या गावाला जणू नवीन पावित्र्य प्राप्त झालं. सुरुवातीला ते गावातील विविध ठिकाणी थांबत, कधी विठ्ठल मंदिराजवळ, कधी विहिरीजवळ, पण नंतर चिंचोळेकर वाडा हे त्यांचं मुख्य वास्तव्य ठरलं. दररोज हजारो भक्त स्वामींना भेटायला यायचे. त्यांना भेटणाऱ्या स्वामी नेमकं हवं तेच सांगत. कधी दोन शब्दात प्रश्न मिटवत, कधी एखाद्या वाक्यात संपूर्ण आयुष्य मार्गदर्शन करून टाकत. स्वामींना बसायला आवडायचं वडाच्या झाडाखाली. ते ठिकाण आजही स्वामींचं वड म्हणून प्रसिद्ध आहे.
स्वामी समर्थांनी फार मोठे प्रवचन कधीही दिले नाही. त्यांचे उपदेश साधे पण खोल होते. जसं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कर्म करा, फळाची चिंता करू नका. गुरुसेवा, नामस्मरण आणि प्रामाणिकपणा हाच खरा मार्ग आहे. त्यांनी भक्तांना शिकवलं, जात, धर्म, पंथ यापेक्षा सदाचार आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. कधी कठोर शब्दात बोलून त्यांनी लोकांचे चुकीचे मार्ग बदलले, तर कधी एकाच आशीर्वादाने भक्ताचं जीवन आनंदमय केले. त्यांनी दिलेली शिकवण आजही लोकांच्या जीवनाला दिशा देते. स्वामी समर्थ महाराजांच्या आयुष्यातील असंख्य सत्य घटना चरित्र सारामृतमध्ये नोंदवल्या गेल्या आहेत.
जसं की एका भक्ताचा असाध्य रोग स्वामींच्या कृपेने बरा झाला. दुसऱ्या भक्ताच्या घरात अन्न नव्हतं, स्वामींनी आशीर्वाद दिला आणि त्याच दिवशी धान्य आलं. एखादा व्यक्ती व्यसनात बुडाला असेल तर स्वामींनी दोन कठोर शब्दात त्याला योग्य मार्गावर आणलं. भक्ताच्या संकटात ते नेहमी पाठीशी उभे राहिले. लोक म्हणायचे, स्वामी समर्थ म्हणजे चालता बोलता दत्त अवतार. अनेकांना वाटायचं त्यांनी चमत्कार केला, पण प्रत्यक्षात ते चमत्कार नव्हते, ती होती त्यांची अमर्यादा करुणा. स्वामींनी नेहमी हेच सांगितलं, मी चमत्कार करत नाही, भक्ताची श्रद्धा आणि ईश्वराची कृपा ह्यातून सगळं साध्य होतं. अखेर 30 एप्रिल 1878 रोजी स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोट येथे समाधी घेतली. त्यावेळी त्यांनी भक्तांना सांगितलं, मी सर्वत्र आहे, भक्तीने हाक मारा, मी धावून येईन. आज समाधीस्थान हेच भक्तांसाठी विश्वासाचं तीर्थक्षेत्र आहे. दरवर्षी लाखो भक्त अक्कलकोटला येऊन स्वामींना वंदन करतात. आजही श्री स्वामी समर्थ हे नाव उच्चारले की भक्तांच्या मनात नवी उमेद जागते. महाराष्ट्रात, संपूर्ण भारतात, अगदी परदेशातही स्वामी समर्थांचे मठ, मंदिर आणि संस्था चालतात. भक्त रोज नामस्मरण करतात, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, आणि त्यातून त्यांना समाधान, धैर्य आणि श्रद्धा मिळते. स्वामींचे उपदेश स्वच्छ मन, प्रामाणिक कर्म, गुरुभक्ती आणि नामस्मरण हा आजही लाखो लोकांच्या जीवनाचा आधार आहे. खरं सांगायचं तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा जीवन प्रवास म्हणजे एक अखंड कृपा यात्रा. त्यांनी शिकवलं की संकट कितीही मोठी असो, श्रद्धा आणि प्रामाणिकपणाने त्याच्यावर मात करता येते. देव नेहमी भक्ताच्या पाठीशी असतो. म्हणून आजही त्यांच्या नावानं मनात समाधान निर्माण होतं. श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपलं स्वामी कुटुंब वाढण्यासाठी आपले चॅनल शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना सुख, समाधान, आरोग्य लाभो हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. श्री स्वामी समर्थ.